मंगळसूत्र म्हणजे केवळ एक दागिना नाही, तर आपल्या संस्कृतीचा, प्रेमाचा आणि नात्यांच्या पवित्र बंधनाचे पवित्र प्रतीक. आणि सध्या या परंपरेला दिलं जात आहे एक नवं फॅशनेबल रूप, म्हणजे 2 पदरी मंगळसूत्र. नमस्कार, मनभर पैठणीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. यामध्ये दोन सुंदर रेषांमध्ये काळ्या मण्यांची मालिका असते. एकदम सिंपल आणि क्लासिक. काही डिझाईन्समध्ये डायमंड पेंडंट असते, काहींमध्ये छोटे सोन्याचे फुलांसारखे आणि काही मंगळसूत्र तर मोत्यांनी सजलेली. अगदी ट्रेंडी तरीही पारंपरिक. तुम्ही अशी मंगळसूत्र साडी, कुर्ता किंवा वेस्टर्न ड्रेस, हे 2 पदरी मंगळसूत्र सगळ्यांवर अगदी उठून दिसतात. ऑफिसमध्ये घालता येईल आणि खास प्रसंगासाठी त्यात छोटं पेंडंट लावून खासही वाटेल. आजच्या नववधूंपासून तर नव्या जमान्यातील स्त्रिया सुद्धा याकडे आकर्षित होतात, कारण यामध्ये आहे एक सुंदर समतोल स्टाईल आणि सिम्प्लिसिटीचा. त्यामुळे साखरपुडा, लग्न किंवा रिसेप्शन कोणताही प्रसंग असो, हे मंगळसूत्र योग्य ठरतं. आज अनेक नामांकित ब्रँड्स आणि स्थानिक कारागीर सुद्धा खास 2 पदरी मंगळसूत्रांचे नवनवीन डिझाईन्स तयार करत आहेत. हलकं वजन, फिनिशिंग आणि आकर्षक पेंडंट हे सगळं मिळून हे मंगळसूत्र होतंय महिलांचं फॅशन स्टेटमेंट. तर अशा या 2 पदरी मंगळसूत्रात आहे सौंदर्य, शुद्धता आणि आधुनिकतेचा परिपूर्ण संगम. तुमचं मंगळसूत्रही खास असावं, तुम्हाला शोभून दिसावं, यासाठी एकदा हे 2 पदरी मंगळसूत्र नक्कीच निवडा. तर मग मंडळी, आजच्या व्हिडिओमधील 2 पदरी मंगळसूत्रांचे हे सुंदर डिझाईन तुम्हाला कसे वाटले ते कॉमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करून कॉमेंट्स देखील करा आणि हो, manbhar paithani या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.